पेन्शन वाढीची घोषणा देखील या ऑक्टोबर पेन्शनसारखीच अफवा, गंडवणूक, फसवणूक आहे का दिव्यांगांसाठी? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज वाटलं होतं एक नवीन दिवस असेल, एक नवीन गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे असं वाटत होतं. दिव्यांगांच्या बाबतीत बोलतोय मी, दिव्यांगांच्या बाबतीत नवीन गोष्ट घडेल असं वाटत होतं किंवा एक नवीन आयुष्य काहीतरी वेगळं बदल आज घडणार आहे असं वाटत होतं. पण जसं जसं नऊ साडेनऊ दहा वाजले, दहाच्या पुढं टायमिंग जसं जात गेलं तसे हळूहळू चित्र क्लिअर होत गेलं आणि परत एकदा निराशा आली हातामध्ये, परत एकदा पदरामध्ये निराशा दिव्यांगाच्या. वाटत होतं की काहीतरी बदल होईल, काहीतरी गोष्ट घडेल, जी ज्या गोष्टीच्यासाठी प्रतीक्षित होता दिव्यांग तर ती गोष्ट मिळेल. पण ना रे बाबा, असं सहज तुम्हाला कसं मिळेल? सहज तुम्हाला दिलं जाणार नाही. तुम्हाला तडपलं पाहिजे, तुम्हाला तडपवलं गेलं पाहिजे, तुम्हाला सहजरित्या कोणत्याच गोष्टी मिळणार नाहीत हे परत एकदा सिद्ध केलं सरकारने. परत एकदा कोणतीही चूक नसताना कसं तडपवायचं, कसं अत्याचार करायचा, कशा गोष्टी फिरवायच्या हे खरंच परत एकदा सिद्ध करून दाखवलं. म्हणजे स्वप्न पण दाखवली तुम्हीच, स्वप्न पूर्ण करायला हे स्वप्न पण दाखवलं तुम्हीच आणि स्वप्न मोडली पण तुम्हीच. आता असंच म्हणावं लागणार लागणार कारण मी जे तुम्हाला पहिला सुरुवातीला म्हटलो त्याचं प्रति म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ कळाला नसेल, पण मी सांगतो आता की बघा माणसाच्या शब्दाला किती किंमत होती. पहिला शिवाजी महाराजांच्या काळात म्हणा किंवा ज्ञानेश्वरांच्या काळात म्हणा किंवा त्याच्यानंतर संत तुकारामांच्या काळात म्हणा, शाहू फुले आंबेडकरांच्या सुद्धा काळात तेच होतं, शब्दाला किंमत होती, शब्दालाच किंमत होती. पण आता शब्दाला किंमत नाही आहे म्हणून कागदावरती ते शब्द उ म्हणजे ठ हे केले जातात, उमटवले जातात आणि त्या कागदाला तरी किंमत आहे असं मला आजपर्यंत वाटत होतं, आजपर्यंत वाटत होतं, पण आजपासून वाटणार नाही आहे ते, कारण ते सिद्ध झालेलं आहे की कागदाच्या तुकड्याला सुद्धा आता किंमत नाही आहे किंवा कागदाच्या शब्दांवर जे कागदावर जे शब्द उमटवले आहेत तर त्याला सुद्धा काहीही महत्त्व नाही आहे. हे आता का बन बोलतोय ते तुम्हाला आता समजेल. बघा, बच्चूभाऊ आंदोलनाला बसले, बच्चूभाऊ उपोषणाला बसले, त्यांच्यासोबत जवळपास पन्नास एक व्यक्ती लोक म्हणूया आपण, तर ती उपोषणाला बसली कशासाठी? तर जशी आंध्र प्रदेशमध्ये, जशी दिल्लीमध्ये, जशी गोव्यामध्ये सहा हजार रुपये दिव्यांगांना पेन्शन मिळते, अगदी त्याच धर्तीवरती दिव्यांगांना महाराष्ट्रात ही सहा हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे.
ही एक निर्मळ अपेक्षा होती. काय बच्चूभाऊच्या घरात कुणाला ती पेन्शन मिळणार होती का? ती पन्नास लोकं बसली होती त्यांच्या घरामध्ये कुणाला पेन्शन जाणार होती ती? काय ते पैसा जाणार होता? काय लाभ होता? काय फायदा होता त्या माणसाचा? तरीसुद्धा त्याने जीवाची बाजी लावली. जीवाची पर्वा न करता तो सात दिवस उपाशी राहिला तिथं. आणि त्याचं फळ काय मिळालं तर एक हजार रुपये पेन्शन वाढ मिळाली आपल्याला, म्हणजे दीड हजारची दोन हजार रुपये पेन्शन वाढ झाली. तरीसुद्धा त्यातसुद्धा तो माणूस समाधानी होता किंवा तात्पुरतं त्याने तलवार म्यान केली म्हणूया आपण, किंवा त्याने थोडं युद्धाला विराम दिला म्हणूया आपण. त्यातही दिव्यांगाने कुठेच अडथळा आणला नाही, कुठेच दिव्यांगाने आंदोलनं केली नाहीत, कुठेच दिव्यांगाने काहीच गोष्टी केलेल्या नाहीत. ते सुद्धा तुम्ही जी जे काही शब्द बोललात ते घोषणा ती शब्द आम्ही डोक्यावरती घेतले अक्षरशः. म्हणजे तुम्ही पावसाळ्या अधिवेशनामध्ये तोंडी घोषणा केलात, तोंडी घोषणा केलात की आम्ही एक हजार रुपये पेन्शन दिव्यांगांची वाढवू म्हणून. त्याच्यानंतर दोन महिने तुम्ही दोन महिने तुम्ही लेखी जी आर काढला नाही किंवा परिपत्रक काढलं नाही, तरीसुद्धा दिव्यांग शांतच आहे आणि अजूनही आहे शांत. दोन महिन्यानंतर तुम्ही पेन्शन वाढीचा जो काही जी आर आहे तर तो काढला आणि सांगण्यात आलं, तुमच्याकडूनच सांगण्यात आलं, तुमच्याकडूनच सांगण्यात आलं की ऑक्टोबरमध्ये पेन्शन दिव्यांगांची अडीच हजार रुपये येईल म्हणून. त्याच्या विरुद्ध जे काही विधवा महिला असतील, वृद्धापकाळचे असतील, अनाथ असतील किंवा बाकीचे जे काही लाभार्थी आहेत त्यांनी आंदोलनं केली, त्यांच्या त्यांनासुद्धा तुम्ही आश्वासनं दिली. त्याच्या बाबतीत मला शिरायचं नाही आहे, त्यांच्याकडे जायचंच नाही आहे, कारण आम्ही कुणाशी आमची तुलना करत नाही. आम्ही आमचा वेगळे आहोत तर वेगळेच मानलो मानतो आम्ही. पण निदान तुम्ही दिलेला शब्द होता तो, तुम्हीच दिला होता तुम्ही शब्द, तुम्हाला हवा तितका वेळ दिला होता का नाही? तुम्ही घोषणा केल्यानंतर लेखी उमटवायला चार, एका कागदावरती चार ओळी उमटवायला सुद्धा तुम्ही दोन महिने लावले, तरीसुद्धा दिव्यांग काहीच त्याच्यावरती प्रतिक्रिया दिला नाही किंवा दिव्यांग काहीच बोलला नाही त्याच्यावरती म्हणा, किंवा दिव्यांगाने काहीच त्याच्या मागे आक्षेप घेतला नाही. बरं, तरीसुद्धा तुम्ही ऑक्टोबरमध्ये तुम्ही लिहिला होता, आमदारांनी म्हणा किंवा तुमच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी म्हणा किंवा मंत्र्यांनी, सगळ्यांनी एक्सवरती म्हणा किंवा वेगवेगळे विविध सोशल मीडियावरती सांगितलं की ऑक्टोबरला दिव्यांगांना अडीच रुपये मिळणार म्हणून. मग नेमकं घोडं अडलं कुठं, नेमका बाण चुकला कुठे, या प्रश्नाचं उत्तर कोण देणार आता आम्हाला? कारण एकाही प्रश्नाचं उत्तर द्यायला सरकार बांधील नसल्यासारखं किंवा सरकार दिव्यांगांना उत्तर द्यायला बांधील नसल्यासारखं वागतंय आणि सरकारच मनमानी कारभार करते. दिव्यांग एकही मनमानी कारभार करत नाहीये, पण सरकारच मनमानी कारभार करतंय हे मात्र आत्ता क्लिअर झालेलं आहे. कारण आश्वासन तुम्ही दिलात, लेखी आश्वासन होतं ते, जी आरमध्ये उल्लेख आहे ऑक्टोबर महिन्यापासून दिव्यांगांना वाढीव मानधनचा लाभ मिळणार म्हणून त्या जी आरमध्ये पाचवा मुद्दा आहे, पाचवा मुद्दा आहे तो ऑक्टोबर महिन्यापासून. तर मग या महिन्यामध्ये का टाळलं गेलं, ते का दिलं गेलं नाही? कन्फ्युजन कन्फ्युजन करून ठेवलं दिव्यांगांना, नुसता खेळवत राहिलात तुम्ही, खेळवत राहिलात, खेळवत राहिलात आणि शेवटी खेळवून खेळवून परत पराजय का, पराभव का, सामन्याचा निकालच का नाही, का ड्रॉमध्येच का, किंवा दिव्या दिव्यांगांच्या वरतीच ही एक गोष्ट अशी का होते, पराभव दिव्यांगांचाच नेहमी का केला जातोय, दिव्यांगांच्याच माथी का सगळे अपयशाचे खापर फोडलं जातंय?
आता पहिला तुम्ही म्हटलात की कोणती कागदपत्र जमा करायची नाही आहे, घोषणा केला जी आरमध्ये तसा काही उल्लेख नाही आहे कागदपत्र जमा करायची. परत तुम्हीच जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून डाटा मागून घेतला की दिव्यांग तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये किती आहे हे सांगा म्हणून. काही दोन एक दोन जिल्ह्यांनी तिथं त्या जिल्ह्यातील दिव्यांगांना सांगितलं की तुम्ही जे काय कागदपत्र आणून द्या, पण ते शेवटच्या दिव्यांगापर्यंत पोहोचलं नाही किंवा कुठल्या तुमच्या अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही, तुमच्या शेवटच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलं नाही, तहसीलदारांच्यापर्यंत असेल किंवा तलाट्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचली नाही, तर ते मागून कसं घेणार डाटा तुमचा, ते मागून कसा दिव्यांगांचा डाटा घेणार होते, तर ते घेतले नाहीत. आता त्याचा दोष सुद्धा दिव्यांगांनाच दिला जाईल की दिव्यांगांनी वेळेवरती डाटा दिला नाही किंवा वेळेवरती पुरावा दिव्यांगांनी दिला नाही म्हणून. पण यामध्ये दिव्यांगांची काय चूक आहे सांगा? प्रत्येक जिल्हा उठून आपला आपला निर्णय बदलेल का? प्रत्येक जिल्हा उठून आपला आपले नवीन नियम लावेल का? तर ते नाही आहे, ते सांगण्यात आलं. त्याच्यानंतर पण निर्णय कसा होता किंवा आदेश कसे होते, दिव्यांग मंत्रालय असतील किंवा जे काही पुराव्यांचे आदेश, तर प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला सांगण्यात आलं होतं की तुमच्या धर्तीवरती तुम्ही जे काही डाटा आहे, तुमच्याकडे जो काही डाटा आहे दिव्यांगांचा, जे काही तुम्ही संजय गांधी निराधारचा किंवा संजय गांधी दिव्यांग पेन्शनचा किंवा श्रावणबाळ दिव्यांग पेन्शनचा किंवा अन्य कोणत्या योजनेतून तुम्ही पेन्शन लाभार्थी दिव्यांग आहेत दिव्यांग आहेत त्यांचा डाटा एकत्रित करा आणि तो आम्हाला द्या, म्हणजे आम्ही ती पेन्शन देऊ शकू, असं होतं ते. पण त्याचा जो काही गैरअर्थ काढला गेला किंवा त्या एका लाईनीमध्ये दिव्यांगांना फसवण्यात आलं, फसवण्यातच आलंय, दिव्यांगांना खरंच फसवण्यात आलंय. मी बाकीच काहीच म्हणणार नाही, दिव्यांगांना फसवलंय तर फसवलंय, कारण वाटत होतं दिव्यांगांचा दसरा तरी सुका गेलाय, पण निदान दिवाळी तरी चांगली जाईल, दिवाळीत तरी काहीतरी चार गोष्टी वेगळ्या करेल दिव्यांग, दोन गोष्टी तरी करेल निदान, त्या हजार रुपयेमध्ये जास्ती काय होणार नाही, पण निदान थोडे तरी मदत होईल त्याला, थोडं तरी हातभार लागेल. पण तिथंही निराशाच दिव्यांगाची झालेली आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होऊन देखील तुम्ही तुमच्याच मनाचं केलेलं आहे. दिव्यांगांच्या मनाचं एकच गोष्ट होती की दिवाळीच्या आधी आम्हाला निदान अडीच हजार रुपयाचा लाभ मिळावा, अडीच हजार रुपये पेन्शन आमच्या खात्यावरती यावी आणि आमचं आयुष्य थोडं बदलायला मदत होईल म्हणून. पण तेही गोष्ट करायला सरकारला जमलेलं नाही आहे, सरकारने केलेलं नाही आहे. सरकारला जमलं नाही म्हणायचं का सरकारने जाणून बुजून केलं नाही म्हणायचं का सरकारला हे करायचंच नव्हतं हे म्हणायचं, आता हा मोठा प्रश्न पडलेला आहे. विविध प्लॅटफॉर्म्सवरती नको त्या अफवा पसरवल्या, नको त्या गोष्टी केल्या, पण याच्यातून काय झालं, याच्यातून सगळीकडून सगळीकडून फक्त दिव्यांगाचंच हानी झाली, दिव्यांगाच्याच माथी फोडलं गेलं, हे दिव्यांगानेच गोष्टी केल्या नाहीत म्हणून सांगण्यात येणार आहे. हे हे मी तुम्हाला पहिला सांगतो, दिव्यांगाच्याच माथी फोडलं जाणार आहे हे सगळं, की तुम्ही डाटा दिला नाही, तुम्ही पुरावा दिला नाही, तुम्ही बोगस, आता सांगतील बोगस दिव्यांग, हे दिव्यांग, ते दिव्यांग, पण याच्या आधी सुद्धा ते होतेच ना, याच्या आधी सुद्धा लाभार्थी नवीन येणारच आहेत ना, याच्यानंतर सुद्धा येणारच आहेत ना, याच्या आधी सुद्धा येतच होते ना. त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी होत राहतील. पण जे पेन्शन लाभार्थी आहेत किंवा ज्यांचा खरा हक्काचं ते पेन्शन आहे, तर त्यांना या ऑक्टोबरमध्ये का तटवलं गेलं?
आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी दिव्यांगांची पेन्शन दीड हजार रुपये आपल्या खात्यावरती आलेली आहे. परत बऱ्यापैकी दिव्यांगांची पेन्शन उद्या येईल. आज सात तारीख आहे, आज सात तारखेचे उलटून गेलेला डाटा, बाकीच्यांची उद्या येईल, पण ती दीड हजार रुपयाची पेन्शन येणार आहे. काहीतरी थातूर मातूर कारणं दिलेली आहेत. मी सरळ सरळ आरोप करतो किंवा म्हणा किंवा सरळ सरळ बोलतोय म्हणा, सरळ सरळ आपल्याला थातूर मातूर कारणं दिलेली आहेत किंवा न पटणारी कारणं देऊन आपल्याला ते एक हजार रुपये कपात आपली केलेली आहे. पण आता माझा सरकारला विचारणा आहे, आता सरकारला सांगणार शेवटी की तुम्ही नोव्हेंबरला देणार म्हणताय, आता नोव्हेंबरला आम्हाला ऑक्टोबरचा जो काही नुकसान भरपाई आम्हाला मिळणार का? एक हजार रुपये आम्हाला वाढवून तिथंच नोव्हेंबरमध्ये साडेतीन हजार रुपये मिळणार का? तर ते मिळणार असतील तर त्याच्यासाठी काय करावं लागणार? परत वाढीव पेन्शन घ्यायची असेल तर वाढीव पेन्शनसाठी आता तरी आम्ही डॉक्युमेंट जमा करायचे आहेत का, की जे काही जिल्हाधिकारी असतील किंवा जे काही संजय गांधी ऑफिसमध्ये असतील त्यांच्याकडे जो डाटा आहे तर तोच पुढे फॉरवर्ड करणार आहेत किंवा नवीन डॉक्युमेंट्स मागून घेतली जाणार आहेत, ते कधी सांगणार आहात तुम्ही, कधी काय करणार आहात, तर डाटा कलेक्शन कधी करणार आहात, बोगस दिव्यांग कधी शोधणार आहात, किंवा बोगस दिव्यांगांचं जे काही बोगस दिव्यांगांची नावं कमी होणार आहेत तर ते तो जो पैसा वाचणार आहे तर तो त्याचा अतिरिक्त वाढवून निधी दिव्यांगांना दिला जाणार आहे का मग? कारण बोगस दिव्यांग जर शंभर कमी झाले तर जवळपास अडीच हजार रुपयाने शंभर जर किती कमी झाले बघा, अडीच लाख रुपये जवळजवळ जवळपास कमी येतात. मध्ये अडीच लाख रुपये परत ते को कुठे जाणार, त्याचा हिशोब कुठे दिला जाणार, असं प्रत्येक गोष्टीचा मी फक्त एक आकडा सांगितला आहे, तो तो एक्झॅक्टली आकडा नाही आहे, तो अंदाजे आकडा आहे. पण माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही आता ऑक्टोबरमध्ये दिला नाहीत त्यामध्ये सुद्धा दिव्यांग आता काहीच करू शकत नाही मला माहीत आहे. पण माझं एक मागणं असेल किंवा माझं एक विनंती आहे सरकारला की नोव्हेंबरच्या पाच तारखेला पेन्शन जी येणार आहे दिव्या दिव्यांगांची ती अडीच हजार न येता साडेतीन हजार आली पाहिजे. कारण तुम्ही तुम्ही केलेली घोषणा आहे ती, तुम्हीच केलेली घोषणा आहे. आता तुम्ही म्हणू शकत नाही की पैशांची जुळणी नाही आहे, पैशांच्या गोष्टी नाही आहेत. आमच्या जो राखीव निधी आहे त्यातूनच ती अडीच हजार रुपये किंवा एक हजार रुपये वाढ पेन्शनची केलेली आहे. त्याच्यामुळे अतिरिक्त वाढ करण्यासाठी, अतिरिक्त पै म्हणजे दिव्यांगांना पेन्शन अडीच हजार रुपये देण्यासाठी तुम्हाला कुठूनच जुळवाजुळव करण्याची गरज नाही आहे, कुठूनच आणून ओढून आणून हे करायची गरज नाही आहे किंवा कुणाचा निधी थांबवण्याची गरज नाही आहे. लक्षात घ्या, आमच्या ज्या आमच्याच निधीतून आम्हाला दिलं जातं आहे. मग ते ऑक्टोबर महिन्याचं जे एक हजार रुपये आपण आम्हाला कमी दिलेलं आहे ते आम्हाला नोव्हेंबरमध्ये मिळायला पाहिजे. मग नोव्हेंबरमध्ये आम्हाला साडेतीन हजार रुपये, मग डिसेंबरपासून परत अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपये दिला तरी चालू शकतं. पण नोव्हेंबरमध्ये आम्हाला तुम्ही आत्ता जशी निराशा केलेली आहे आमची, तशी निराशा झाली नसली पाहिजे. आणि माणसाचा माणसावरनं विश्वास उठत चाललाय, लक्षात घ्या. पण माणसाचा सरकारवरनं पण विश्वास उठत जाऊ नये, माणसाचा त्या कागदांवरून पण विश्वास उठत जाऊ नये, इतकं मात्र काळजी घेतली पाहिजे सरकारने. कारण माणस माणूस आता माणसावरती विश्वास ठेवतच नाही आहे. कारण माणूस इथं एक बोलतो आणि नुसता असं मागं जरी फिरला तरी दुसरी शब्द लगेच बोलतो किंवा या शब्दावरती तो ठाम राहत नाही, ह्या बोटावरची तुक्की ह्या बोटावर करतो. म्हणूनच ते कागदास कागद आला किंवा कागद माणसाला सुशिक्षित बनवलं, माणसाला शिक्षित बनवलं आणि ते तिथं त्याला समजावं म्हणून देश पुढे जावा किंवा देशाला समजलं पाहिजे की काय चाललंय, यासाठी सुद्धा मोदीजी प्रयत्न करतायत. आणि यातून हे फसवणूक झाली नसली पाहिजे किंवा कागदाला तरी किंमत राहिली पाहिजे, एवढीच एक कळकळीची विनंती देवेंद्र फडणवीसजींना करतो मी. कारण कागदावरती तुम्हीच स्वाक्षरी केलेली आहे, मंत्रिमंडळाने स्वाक्षरी केलेली आहे आणि ऑक्टोबरमध्ये दिव्यांगांची पेन्शन ही अडीच हजार रुपये येणार म्हणून सांगण्यात आलं होतं, पण ती दिव्यांगांची पेन्शन अडीच हजार आली नाही आहे. त्याचं उत्तर खरं तर दिव्यांग मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी दिलं पाहिजे. आणि जो काही दिव्यांगाचा लॉस केला आहे तर तो नुक त्याची नुकसान भरपाई आम्हाला नोव्हेंबरमध्ये मिळालाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे. ही विनंती समजा, इशारा समजा, काही समजायचे ते समजा, पण दिव्यांगांचा हक्काचं दिव्यांगाला डावललं जा जाऊ देणार नाही आम्ही. किंवा दिव्यांगांच्या हक्काचं जर हिसकावून जर जर इतरांना दि दिलं जात असेल तर तेही सहन केलं जाणार नाही, एवढं सांगतो मी. कारण दिव्यांग शांत आहे तर शांत आहे, पण दिव्यांग शांतच आहे, पण त्यात म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नका किंवा त्याच्या दुबळेपणाचा किंवा तो शांत आहे म्हणून त्याला दुबळं समजू नका किंवा त्याला दुबळेपणाचा त्याचा फायदा घेऊ नका, एवढंच मी सांगेन. दोन चार शब्द जास्तीचे आले असतील, दोन चार शब्द चुकीचे आले असतील तर एक तुमचा लहान मित्र म्हणून समजून घ्याल अशी अपेक्षा ठेवतो. सरकारला पण विनंती करेन की दोन चार शब्द भावना भावनेतून जास्ती गेले असतील, कमी बोललो असेल, चुकीचे बोललो असेल तरीसुद्धा तुम्ही समजून घ्याल सरकार अशी अपेक्षा ठेवतो. सरकार म्हणा, दिव्यांग मित्र मैत्रीण आपले ते सुद्धा समजून घेतील अशी अपेक्षा ठेवतो. आणि माझं काय चुकलं असेल तर मला मी हात जोडून तुमची क्षमा मागतो. पण ह्या भावना होत्या, या भावना का होत्या, कारण अन्याय झाला आहे दिव्यांगांच्यावरती, खराच अन्याय झाला आहे. मी एक स्वतः दिव्यांग असल्यामुळे मला ती जाणीव आहे किंवा मला ते मी आता ते आज त्या इमोशनमध्ये आहे म्हणू शकता किंवा ते जे दुःख झालेलं आहे तर ते मला माहीत आहे. आता काय दुःख होतं एक हजार रुपये कमी आलेलं आहे, कारण नियोजन लावत होतो आम्ही पण की अडीच हजार रुपये आले तर करायचं काय, दिवाळीमध्ये काय करायचं, दिवाळीमध्ये नवीन कोणत्या गोष्टी आपण करू शकतो, दरवर्षीपेक्षा जरा थोडी वेगळी दिवाळी करूया, अशा सगळ्या गोष्टींचा विचार चालू होता आणि त्याचा सगळा भ्रम निराश झालेला आहे. तो फुगा आमचा फुटलेला आहे आज, खरंच फुटलेला आहे फुगा तो आमचा. तर असे जुमले खेळत जाऊ नका, अशा दिव्यांगांच्या भावनाशी खेळत जाऊ नका, एवढीच कळकळीची विनंती सरकारला, सरकार दरबारी करतो. आणि बाकीचं जर तुम्हाला काय असेल तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगाल. तुम्ही माझं काय चुकलं असेल, माझं काय बरोबर असेल, काय माझ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्ही मला एक लहान मित्र म्हणून तुम्ही सांगाल मला, ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.